किती छान भाजीला कलर आहे, ती कशी बनवली ते पाहूया. त्यासाठी आपल्याला इथं अंडी उकडून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया. त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मसाल्यासाठी इथं मी कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे छोटंसं. तर आपल्याला आधी तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. त्यामध्येच आपल्याला थोडंसं आलं चिरलेलं घालायचं आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, तेही आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या कढईत आपण थोडीशी अंडी फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. ते थोडंसं भाजून घेतले की त्यामध्ये आपण अंडी घालून घ्यायची आहेत भाजण्यासाठी. तर आपला कांद्याचा मसाला थंड झालेला आहे, तर तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेण्यासाठी घालून घेऊया. मिक्सरमध्ये मी कांदा आणि लसूण आलं घातलेलं आहे. त्याचबरोबर आता खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्याचं मिक्सरला वाटून छान पेस्ट करायची आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्यात ती पेस्ट केलेली घालून घ्यायची आहे. तो मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर हळद, मीठ, धना पावडर आणि चिकन मसाला. चिकन मसाला तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला राहिला, त्यातच मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, तेही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये पाणी घालून घेऊया. मसाले थोडा वेळ झाकून ठेवायचे आहेत. तेल सुटलं की मसाले आपले छान भाजले जातात. आता आपले छान मसाले भाजले आहेत, तर आपण आधी फ्राय करून घेतलेली अंडी त्यामध्ये घालून घेऊया. अंडी ही आपल्याला थोडीशी मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. इथे मी जास्त पातळ ग्रेव्ही केलेली नाही, तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली अंडा करी तयार आहे.